असं कधी झालंय का मॅम की अवयव दात्यांचे नातेवाईक भेटायला येतात?
एकदाच मला असा अनुभव आलाय. 9 वाजता ऑफिस उघडत होते तेव्हा एक बाई ऑफिसच्या दारात बसल्या त्या. मी म्हटलं काय पाहिजे मॅडम तुम्हाला? अशा माझ्याकडे बघत बसल्या. मी म्हटलं काय पाहिजे तुम्हाला? तर म्हणे माझ्या मुलाचं हार्ट, किडनी, लिव्हर कोणाला देताय ते मला पाहिजे. मी म्हटलं मी असं नाही सांगू शकत. 3 तास त्या माझ्या ऑफिसमध्ये बसून होत्या. शेवटी एक बाई कोणीतरी आल्या तेव्हा त्या खूप रडल्या आणि त्यांना घेऊन गेल्या. मी त्यांना समजावून सांगितलं की असं नाही आपण करू शकत. त्याच्यानंतर पुन्हा बातमी आली की त्याचं हार्ट कुठे गेलं. मग ह्या मुंबईला पोचल्या आणि तिथल्या हॉस्पिटलमध्ये त्या प्रेशराईज करत होत्या की मला माझ्या मुलाला भेटायचं आहे. ते हॉस्पिटलचे कुठे आहे मुलगा तुमचा, काय नाव? तर म्हणे ते नाही माहिती मला, काल पुण्यावरनं हार्ट आलं आणि ते ज्या मुलाला दिलंय तोच माझा मुलगा. हे असं होऊ नये म्हणून आपण identity रिव्हील करत नाही. पण अदरवाईज जे मेंदूमृत अवस्थेतले नातेवाईक आहेत ते तर हॉस्पिटल्समध्ये तर जातातच ना भेटायला, पण नुसतं येऊन तुमच्याशी बोलतायत इथपर्यंत ठीक आहे, पण जेव्हा ते पेशंटचे म्हणजे ट्रान्सप्लांट ज्यांचं झालेलं आहे त्यांच्या ऑर्गन्सचे असं जर विचारायला लागले तर ते जरा कठीण काम होऊन बसतं.